बांधकाम विभागाच्या आर्थिक हितसंबंधामुळे पुरंदर तालुक्यातील समाज कल्याण खात्यांतर्गतची कामे निकृष्ट दर्जाची, आरपीआयचे पुरंदर तालुका अध्यक्ष पंकज धिवार यांचा आरोप. समाजातील दलित वस्तीचा विकास व्हावा, त्या ठिकाणी मूलभूत समस्यांचे निराकरण व्हावे यासाठी समाज कल्याण खात्यांतर्गत मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद शासनाकडून केली जाते. जिल्हा परिषद समाज कल्याण व महाराष्ट्र शासन समाज कल्याण आपापल्या पातळीवर निधींची तरतूद करून दलित वस्तीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, बंदिस्त गटारे, सभामंडप, समाज मंदिर बांधण्यासाठी निधी खर्च करते. परंतु यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधींचे बगलबच्चे, एजंट यांच्या सोयीनुसार ही विकास कामे सुचवली जात असल्याचे चित्र पुरंदर तालुक्यात पाहायला मिळत आहे. ही कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची होत असून अधिकारी त्याच्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप पुरंदर तालुका आरपीआयचे अध्यक्ष पंकज धिवार यांनी केला आहे. ते आज दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता सासवड येथे माध्यमांशी बोलत होते.
मी पंकज धिवार. आपण हरगुडे येथील दलित वस्तीतील जो रस्त्याचं काम झालेलं आहे समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून, ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. याबाबत आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी गुंडाप्पा मेहत्रे, प्रमोद शिंदे यांना लेखी पत्र दिलेलं आहे, परंतु सदरच्या अधिकाऱ्यांनी याबाबत कुठलाही खुलासा केलेला नाही किंवा आमच्या तक्रारीची कुठेही दखल घेतलेली नाही. त्यामुळे हरगुडे येथील रस्त्याचं जे काम झालेलं सिमेंट कॉन्क्रीटचं ते अतिशय निकृष्ट पद्धतीचं झालेलं आहे. त्याचबरोबर समाज मंदिराचं जे काम झालेलं आहे तेही अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्याचे अक्षरशः सिमेंट हाताने ओढलं तरी निघतंय. म्हणजे हे दलित वस्ती सुधारणेच्या अंतर्गत दलित वस्ती भकास करण्याचं जे काम चाललेलं आहे आणि माननीय आमदार साहेबांच्या फंडाच्या माध्यमातून एक महाराष्ट्र शासन समाज कल्याणचा एक फंड येतो, त्या माध्यमातून हे काम होत असताना त्या भागातले जे एजंट आहेत ते काय करतायत, अशा पद्धतीचं हे दाखवतायत, पण ते स्वतःला पन्नास हजार रुपये घेणे, त्या कॉन्ट्रॅक्टरनी इतर लोकांना अधिकाऱ्यांना पैसे देणे, या सगळ्याच्या कामाचा दर्जाच राहिलेला नाही. तीच अवस्था वाघापूर येथे सुद्धा झालेली आहे. वाघापूरच्या रस्त्याचाही असाच विषय, याबाबत तक्रार करून सुद्धा काहीच उपयोग होत नाही. म्हणजे हे फक्त पैसे लाटण्याचा धंदा आहे. तरी जर सदरच्या कामाची पाहणी व्यवस्थित करून सदरचे जे बिल्डर आहेत, एक अक्षय यादव आहे आणि दुसरा जाधव म्हणून आहे परिस्थितीचा, यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत.